स्वतःचे कर्तृत्व संपले की जात आठवते, परंतु विरोधकांनी कितीही ताकद लावली तरी उरण नगर परिषदेत भारतीय जनता पार्टीचे केलेल्या विकासाच्या जोरावरच सर्वच्या सर्व 21 उमेदवार विजयी करून रेकॉर्ड ब्रेक करणार असा विश्वास उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी बुधवारी प्रचार सभेत केला. तसेच जे व्हिडिओ काढून प्रचार करत आहेत ते 3 तारखेनंतर कुठेही दिसणार नाहीत अशी टीका विरोधकांवर केली. उरण नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर उरणमधील मोरा येथे व्यापाऱ्यांसोबत संवाद साधण्यासाठी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सभा उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, कौशिक शाह, इस्तिमल मेहता, रोशन मेहता, हितेश शाह, मनन पटेल, मनोहर सहतिया, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार महेश बालदी यांनी जात, धर्म, भाषा, पंथ यांच्या पलीकडे विरोधकांना काहीच दिसत नाही, मात्र आपलं प्रेम हे गावाशी आहे, या मातीशी आहे. आपल्याला सर्व विकास करायचा आहे. हे सर्व बांधव माझे आहेत. त्यांच्याकरिता राज्य आणि केंद्र शासनाकडून जे करता येईल ते करण्याची कटिबद्धता आमची आहे. नगरपालिका हे आमच्या वैभवाचे साधन नसून समाजसेवेची असलेली संधी आहे, हे मानणारे भाजपचे सर्व उमेदवार नगरसेवक आहेत असे प्रतिपादन केले. तसेच नगरसेवक परिषदेच्या निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले.
आपली एक व्यापारी बहीण ही नगराध्यक्षपदाला उमेदवार आहे. या इथे बसलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत आणि यांना मत का द्यावं याच्याकरता आजची ही सभा आहे. आणि मी हस्तीला, कौशिकला, हितेशला सगळ्यांना सांगत होतो की तुम्ही कितीही करा, 9च्या अगोदर ही सभा चालू होऊ शकत नाही. माझाही काहीतरी अनुभव आहे. दुकानाचा कुलूप लावल्याशिवाय कोणी व्यापारी ते सोन्याच्या विटा ठेवल्या तरी येणार नाही आणि हे सगळ्यांना माहिती आहे. आणि यातले काय कोण यांचं मत पाहिजे, यांची मतं 100% आपल्याला आहेत, याच्यात काही शंका नाही. फक्त एकदा सगळ्यांना एकत्र बोलवावं ही या सगळ्यांची इच्छा होती, म्हणून आपण आज बुधवारी ठेवलं की आपण बुधवार शाकाहारी वार, मांसाहार आपल्याकडे काय चालत नाही, सर्व व्यापारी शाकाहारी आहेत बहुतांश, या अपेक्षेने आपण बुधवारी आज ही सभा ठेवली. मित्रांनो, नगर परिषद काय करतंय, काय करणार आहे, हे शहर 21व्या शतकातलं कसं होणार आहे याच्याकरता वेगळं सांगण्याची गरज नाही. आपली ही पत्रकं प्रत्येकाच्या घरी येणार आहे. मित्रांनो, जेव्हापासून तुम्ही भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकलात तेव्हापासून या शहराची उंची वाढवण्याचं नक्की प्रयत्न एक तुमचा साथीदार म्हणून मी केलेला आहे.
आणि अनेक वेळेला आपण अनेक गोष्टींच्या लोकांना विश्वास दिले. त्याच्यामध्ये मी पाईपलाईननी गॅस आणीन हे सांगितलं तेव्हा मला लोकांनी फार वेड्यात काढलं. पण आज तुम्हाला मला सांगताना गर्व वाटतो, अभिमान वाटतो की आज 3000 लोकांच्या घरामध्ये पाईपलाईननी उरण शहरात गॅस जातो, सिलेंडर मुक्त ते झालेले आहेत. हे सर्व वेगळ्या आयामवर आपण उरण शहर पोचवतोय. आणि विरोधात कोण आहे? कोण नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत? कधी शिवसेना होती एकेकाळी, पण यंदा शिवसेनाही राहिली नाही मित्रांनो. आणि ते वेगवेगळे व्हिडिओ काढतायत. सध्या व्हिडिओ फार जोरात आहेत. तळ्यातला व्हिडिओ काढतायत बंटी, आणि कुठेतरी कोणाच्या तरी घरी सत्यनारायण झालेला असतो, तो दुसऱ्या दिवशी विमला तलावातच येतो आणि मग त्याचा व्हिडिओ काढायचा, बघा विमला तलाव कसं अस्वच्छ आहे, हे शहर कसं अस्वच्छ आहे. हे माझं आजही त्यांना सांगणं आहे, उद्याही सांगणं आहे, कचराही आम्हीच करणार आणि साफही आम्हीच करणार. हे व्हिडिओ काढणारे 3 तारखेनंतर कुठेच दिसणार नाही आणि याची पूर्ण खात्री आपल्याला. मला सांगा, आरोप करायचे म्हणून अनेक आरोप करत राहतात आणि आरोपांना लोकशाहीने दिलेली बंधन आहेत, आपण काय त्याला बोलू शकत नाही. त्याच्यामुळे आता कौशिक शहा हे तुमचे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यांची मिसेस शोभा कोळी ही आम्ही उमेदवार केल्यानंतर काल हे एक माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे मोऱ्यावर बोलले, मराठी उमेदवार पाहिजे. आता कोळी मराठी नाही होत मग कुठला होतो? तर या सगळ्यांना नगरपालिका दाखवलेलं पाप हे महेश बालदी आणि रवी भोईरांनी केलंय, ते आम्ही भोगतोय, ऐकतोय त्यांचं. आता ही कोळी मोऱ्यावर जन्मली, भुवन शेठ कोळींची मुलगी, कौशिकची मिसेस, यांना तुम्हाला मराठी. आणि एक सांगतो मित्रांनो, जेव्हा आपलं कर्तृत्व संपतं ना तेव्हा तुम्हाला जात आठवते हे मला माहिती आहे. आणि हे असेच भुकत राहतील, यांचं काय घेण्याची घेणं देणं नाही. म्हणून तुमच्या आशीर्वादाने 4 वेळा नगरसेवक, 2 वेळा आमदार महेश बालदीला केलं आणि या सर्वांना तुम्ही निवडून आणणार आहात, याच्यामध्ये मला कुठे शंका वाटत नाही.
मी पनवेलमध्ये तुम्हाला सांगतो, नगराध्यक्ष असताना किंवा त्याच्यानंतर सुद्धा आम्ही ज्यावेळी व्यापाऱ्यांची मीटिंग लावायची त्यांचा टायमिंग असायचा 8चा द्यायचो, पण 9:30च्या आत कधी ते येत नव्हते, कारण दुकान बंद केल्याशिवाय ते कधी घरी जात नाही. आणि ज्या उमेदवारांवर व्यापाऱ्यांचा हात आहे तो उमेदवार निवडून येतोच.
त्यांची सर्व टीम निवडून येतो, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी ज्यावेळी 2001 साली नगराध्यक्ष पदाला उभा राहिलो, माझे वडील व्यापारी, आजोबा व्यापारी, मी सुद्धा पुऱ्या बांधल्यात. त्याच्यामुळं मला एक अशी एक चालना मिळायची व्यापाऱ्यांकडून, त्यांचा हात आला का ती निवडणूक जिंकते असं समजा. आम्ही त्यावेळी ती निवडणूक जिंकलो. आणि आपण मंडळी खरोखर आपल्या प्रत्येकाचे अलग अलग प्रकारचे व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायामध्ये आपण हे असतो. मग तुमच्याकडे कोण कपड्याचा व्यापारी असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, किराण्याचा असेल, हॉटेलवाला असेल, अनेक प्रकारचे लोक येतात आणि ते बरोबर जसं नाव्याच्या दुकानावर जातो त्यावेळी माहिती मिळतो अख्ख्या याची, तशी व्यापाऱ्यांना पूर्ण आजूबाजूची माहिती मिळत असतो आणि ते सांगत असतात बाबा नाही आपल्याला कोणाला मदत केली पाहिजे. आणि आज उरणच्या विकासाच्या बाबतीत म्हटलं तर मी पहिल्यांदा नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये गेलो, मला इतका आनंद आला. मी याच्या अगोदर आमच्या पनवेल नगरपालिकेचा ऑफिस मी बनवलं होतं त्यावेळी रिनोव्हेशन, तर मला असं वाटलं काय आमचं ऑफिस आहे, पण हे बघितल्यानंतर मला मी एकदम थक्क झालो. आता महानगरपालिकेचा होतो तो ठीक आहे, पण नगरपालिकेचा ऑफिस कसा असावा हे उरणमधून मी बघितलं. आता बायपास रोडचा काम मीच बघतो, मी करतो, त्याला अनेक अडचणी आहेत, पण आमदार आपले आहेत ते बरोबर त्या अडचणींना मात करतात. मी कुठेही बघतो, प्रत्येक नगर परिषद बघतो, इच्छाशक्ती असल्यावर काही होऊ शकतो, इच्छाशक्ती नसली तर काही होत नाही, पैसे लागत नाही, त्याला आयडिया लागतो. व्यापारसुद्धा आपण करत आणि सर्व भले व्याजी घेतो, काय करतो, कुठून बँकेचे पण व्यापार करतो. तसा हा व्यापार नाही, लोकसेवेचा हे आहे, याला इच्छाशक्ती लागतो आणि मग त्याच्यातून आपल्याला हे फंड्स वगैरे उपलब्ध होतात. आणि मी पुन्हा शुभेच्छा देतो आपल्या सर्व नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक हे सर्व निवडून येतील याच्याबद्दल खंत नाही.
खरं सांगू, प्रभाग 7मधून मी आणि शाहिस्ता कादरी आणि आपल्या कोली शोभा कोली ह्या नगराध्यक्षपदाला उभे आहेत. आम्ही रवी भोईर नगरसेवक पदाला उभा आहे आणि शाहिदा कादरी हे नगरसेविका पदाला आहे. मी सर्व व्यापारी असोसिएशनला विनंती करतो, तुमचा जास्तीत जास्त मतदान आम्हाला पडू दे व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नगरपालिकेच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.